पहिल्यासारखं सोलापूर जिल्ह्यातनं जास्तीत जास्त महायुतीचे आमदार त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे. तुमचं झाल्यानंतर माढ्याला जाणार आहे, तिथंही सांगणार आहे. त्या संदर्भात जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका. कोण कोण काय काय सांगताय, ज्याचा उल्लेख मगाशी तटकरे साहेबांनी केला. कुणाच्याही मध्ये तर कोण पट्ट्या म्हणला, आत्ताचा दौरा मी रद्द केला. अरे तू कसा रद्द केला? अजित पवाराचा दौरा रद्द कर, अजित पवारनी आखलेला दौरा रद्द करायला अजून माणूस जन्माला यायचा आहे. माझं त्या दिवशी तटकरे साहेबांना विचारा, अचानक पंतप्रधानांचा कार्यक्रमाला, आता मला पंतप्रधानांचा कार्यक्रम सत्तावीस तारखेला पुरंदर पुण्याला होता, एस पी कॉलेजला सभा आहे, ती आता सव्वीसला झाली. पंतप्रधानांचा सव्वीसला झालं तर ते देशाचे पंतप्रधान आहेत, शेवटी आपल्याला ऍडजस्ट करावी लागतं. परंतु कोणी मधीच म्हणतंय माझ्यामुळे झालं. ते ते कुत्रं कसं त्या गाडीच्या खाली चाललेलं असतं, त्याला वाटतं मीच गाडी ओढतोय, मीच गाडी ओढतोय. अरे पुढची बैल गाडी ओढतायत, तू काय करतोय? तू देवळातली घंटा हलवतो का? त्याच्यामुळं तुम्ही काळजी करू नका. मी फार स्पष्ट, तुम्ही अजिबात तुम्ही तुमचं काम मालक, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. त्याच्यामध्ये विक्रांत, अजिंक्य राणा, यशवंता.